की माझ्या दोन पत्रकार परिषद आहेत, आज आणि उद्या. उद्या जी पत्रकार परिषद आहे ती जिल्हा नियोजनची बैठक झाल्यानंतर ड्रग्ज संबंधी जो टास्क फोर्स तयार केला आहे त्याची थोडं गॅप पडली, त्या गॅपनंतर बैठक जी उद्या होईल त्यानंतर, आणि क्राईम विषयामध्ये सुद्धा आम्ही एक टास्क फोर्स तयार केला त्याची बैठक झाल्यानंतर, असे तीन गोष्टींचं रिपोर्टिंग उद्या असल्यामुळे माझी विनंती अशी राहील की आज मोदीजींच्या पंतप्रधान पदाला 11 वर्ष पूर्ण झाली या विषयाला सोडून विनंती आहे की कुठलाही प्रश्न विचारू नये. मला आज हा विषय जरा नीट लोकांसमोर जावा असं वाटतं. उद्या तुम्ही काही किती वेळ मी बसतो, काही विचारा, मग संजय राऊत विचारा, मग राज ठाकरे विचारा, छगन भुजबळ विचारा, सगळं सगळं मी देतो उत्तर. पण आज जरा मिक्स करू नका असं मला वाटतं. मला वाटतं की आजच्या पत्रकार परिषदेमध्ये ही जी अतिशय सविस्तर नोट वाटली आहे आपण, जी सगळ्यांना मिळाली आहे, त्या नोटनंतर फार मांडणी करण्याची आवश्यकताही राहत नाही, पण थोडी चर्चा आपली सुरू करण्यासाठी मी थोडीशी मांडणी 2-3 मिनिटाची करतो. आपल्याला हे तर मी काही सांगायला नको की 15 वर्ष सलग मुख्यमंत्री आणि त्यानंतर 11 वर्ष सलग पंतप्रधान हा भारतीय राजकारणातलाच नाही, भारतीय लोकशाहीतलाच नाही, तर संपूर्ण जगातला रेकॉर्ड आहे. इतकं सलग कधी कोणी ज्याला म्हणतात की हायेस्ट पोझिशनवर कधी राहत नाही सलग. आता ज्यावेळेला ते हायेस्ट पोझिशनवर गुजरातमध्येही आणि देशामध्येही वारंवार राहिले, याचाच अर्थ लोकांना त्यांनी घेतलेले निर्णय, लोकांना त्यांनी तयार केलेल्या योजना, लोकांना त्यांनी तयार केलेल्या योजनांची अंमलबजावणी ही पटली, म्हणूनच इतक्या मोठ्या संख्येने मतंही मिळत राहिली आणि इतक्या मोठ्या कालावधीसाठी ते उच्च पदावर राहिले. त्यांच्या स्वभावाची, त्यांच्या नेतृत्वाची काही वैशिष्ट्यही मी मांडल्यानंतर तुम्हालाही लक्षात आली नसतील असं मी मानतो. त्याच्यात माझा अहंकार नाही, पण हा एक वेगळा अँगल आहे की हा पहिला नेता असा की ज्याने सर्वसामान्य माणसाला फोल्डमध्ये घेतलं, म्हणजे आपल्या कवेत घेतलं. मग त्याला एक कारण असं झालं असेल की सातत्याने दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सातत्याने मन की बात, मन की बात जे ऐकतात अशी संख्या काही कोट, नियमितपणे ऐकतात अशी संख्या काही कोट. मग मध्ये मध्ये 100 मन की बात झाल्यानंतर आम्ही मोठं कॅम्पेन केलं, त्याला तर 11-12 कोटी लोकं त्या मन की बातला अटेंड झाले.
त्यामुळे पहिला नेता असा की जो एक निर्णय सांगतो आणि सगळी 142 कोटी जनता विरोधी पक्षांसहित ते फॉलो करतो. उदाहरण स्वच्छता, की स्वच्छतेचा मंत्र, स्वच्छतेचं आव्हान आपल्या देशात काही कमी लोकांनी केलं नाही, पण ह्यांनी आव्हान केलं आणि स्वतःपासून सुरुवात केली तर देशातला एकन एक माणूस स्वच्छतेचा आग्रही झाला. अजूनही महानगरपालिका काही असू शकतील, नगरपालिका असू शकतील की जिथे त्यांच्या मिसमॅनेजमेंटमुळे कुठेतरी कोपऱ्या कोपऱ्यावर कचरा दिसत असेल, पण ऑफिसेस क्लीन झाली, मोठ्या प्रमाणावर कॉलनीज क्लीन झाल्या, माणसांना सवयी लागल्या. म्हणजे मी मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना चॉकलेट वाटतो तर 90% मुलं चॉकलेटचं रॅपर हे खिशात ठेवतात. 90%. मला 10% मला नाही, अजून एक चॉकलेट देतो, ते उचल की रे, मोदी काका रागवतील. पण सर्वसाधारणपणे माणसांना सवय लागली की आपल्या देशात स्वच्छता ठेवली पाहिजे. असंच मोठं उदाहरण, आपलं खातं बँकेत उघडा असं त्यांनी अपील केलं आणि 52 कोटी लोकांनी नव्याने खाती ओपन केली. आपल्या नोटमध्ये आहे, थोडी फिगर माझी मागे पुढे होईल, पण एवढ्या मोठ्या संख्येने लोकांनी बँकेत खाती ओपन केली. याचा अर्थ एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांची खाती बँकेत नव्हती, ती याने ओपन करायला लावली. शून्य बॅलन्सचं अकाउंट ओपन करायला लोकं म्हणायचे की पैसे कुठून आणू 1000 रुपये, शून्य बॅलन्सचं अकाउंट. मग पुढे जाऊन त्याने एका अर्थाने लहान मुलाला चॉकलेट दाखवतात तसं चॉकलेट दाखवलं की यापुढे कुठलाही पैसा हातात मिळणार नाही, बँकेत जाणार, अकाउंट ओपन कर नाही तर पैसे मिळणार नाही. परिणामी 52 कोटी लोकांनी त्यांचं ऐकलं. आधी 142 कोटी लोकांनी ऐकलं. कोविडमध्ये थाळी वाजवा, मेणबत्ती लावा, पवारांसहित सगळ्यांनी ऐकलं. आठवतात ना फोटो की बारामतीला पवारसाहेब त्यांच्या घरासमोर तेही आपल्या बायकोसहित थाळी वाजवायला उभे राहिले. नंतर त्यांच्या लक्षात आलं असेल की गडबड झाली आणि मग टीका केली असेल की थाळी वाजवून काय कोविड जातो का, पण त्याच्या आधी तेही थाळी वाजवत असत. आणि बाकी तर गमतीने मी पवारांचं उदाहरण दिलं, पण एकन एक माणसाने विश्वास ठेवला की बाबा आपल्याला लॉकडाऊन एवढ्या मोठ्या देशाला लॉकडाऊन करणं, जगातल्या अनेक देशामध्ये मारामाऱ्या झाल्या, उघडा आता दुकान, उघडा आता इंडस्ट्री, उघडा आता ऑफिस, पण ह्यांनी लोकांना सांगितलं तर लोकांनी ऐकलं. वॅक्सिन, लोकांच्या मनामध्ये भय होतं या वॅक्सिनने काही गडबड होणार नाही ना, पण त्यांनी सगळ्या देशाला कॉन्फिडन्स दिला आणि एक न एक झोपडपट्टी आणि अंबानीचे सगळ्यांनी वॅक्सिन घेतलं. हा त्यांच्या नेतृत्वाचं हे वैशिष्ट्य आहे की ज्यात त्यांनी एका वेळेला संपूर्ण देश, मग त्या त्या वेळेला झालेले पाकिस्तानवरचे हमले असतील, मग आता सिंदूर ऑपरेशन असेल, ज्या प्रकाराने या देशातल्या सर्वसामान्य माणसाला त्यांनी सिंदूर ऑपरेशनशी कनेक्ट करून टाकलं.
आणि कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे लोक त्याच्यापासून वेगळे राहिले नाहीत. मोठमोठे त्या त्या वेळेला अशा प्रकारच्या देशहिताच्या विषयामध्ये विरोधी सूर लावणारे नेतेसुद्धा मोदींच्या सुरात सूर मिसळून बोलायला लागले. ती नावं काय मी सांगायला पाहिजे तसं नाही, ओवैसींपासून सगळी नावं अशी आहेत की जे म्हणाले की नाही मोदी बोलतोय बरोबर बोलणार आहे. अगदी उमर अब्दुल्लापासूनची मोठी नाही, गुलाम नबी आझादापासून मोठी यादी. तर हा पैलू जो आहे तो खूप बारकावा आहे असं मला असं वाटतं की एखाद्या माणसाने वर्षानुवर्ष स्वतःची लोकप्रियता टिकवणे, त्याने सांगितलेलं ते सांगतायत नाही, हिताचं सांगतायत असं लोकांना वाटणं, हा एक त्यांच्या 11 वर्षाच्या पंतप्रधान म्हणून कालावधीचा मोठा भाग आहे. बाकी डिजिटल व्यवहार या विषयामध्ये अडाणी लोक ह्या देशामध्ये राहतात असं पाश्चिमात्य देशांचं म्हणणं आहे, पण अडाणी लोक ह्या देशामध्ये राहतात अशा देशामध्ये डिजिटल ट्रान्झॅक्शनची सवय त्यांनी भाजी विकणाऱ्या भाजीवालीला पण लावली. हा नंदी बैल घेऊन बुगू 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 करणाऱ्या नंदी बैलवाल्याला सुद्धा आता पेटीएमने त्याला जे पैसे द्यायचे असतात, नंदीवाला आला तर 5 रुपये द्यायचे तर तो पेटीएमवर घेतो. अनेक नंदीवाले त्यांच्या बैलाच्या, नंदी बैलाच्या डोक्यावर पैसे कसे ट्रान्सफर करायचे त्याचा QR code लावतात. असं जगामध्ये डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये आपण फर्स्ट झालो. 49% व्यवहार भारतात डिजिटल व्यवहार होतात. भारताची वस्तू आणि सेवा निर्यात 825 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचली. देशात होणाऱ्या UPI व्यवहारांनी 24 लाख कोटींची मर्यादा गाठली. देशात 116 कोटी मोबाईल वापरकर्ते झाले. देशातील इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या गेल्या 10 वर्षात 25.5 कोटीवरून 97 कोटीपर्यंत पोहोचली. म्हणजे आगामी दिशा ही डिजिटल आहे, AI आहे. आता AI सुद्धा, AI त्यांनी शब्द उच्चारल्यापासून काही क्षणामध्ये तो सामान्य शेतकऱ्यापर्यंत AI पोचला की माझी शेती AI base आपल्याला केली पाहिजे तर उत्पादन वाढेल. हे त्यांचं मोठं वैशिष्ट्य मानायला पाहिजे. खरेदी टेंडर नाही, जेम पोर्टलवर खरेदी, ज्यातून भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात संपला. तर जेम पोर्टलवर खरेदी ही 2025पर्यंत 13.41 लाख कोटीची झाली की ज्या जेम पोर्टलवर सरकारी ऑफिसर्सने जायचं आणि जेम पोर्टलवर ज्या ज्या पार्टीज आहेत त्या सगळ्या प्रकारची स्क्रुटिनी होऊन त्या जेम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करतात. असं जेम पोर्टलच्या बाबतीमध्ये म्हणता येईल.
ऑनलाईनच मी देणार पैसे, मी ऑफलाईन देणार नाही. याच्यामधून सर्वसामान्य शेतकऱ्यालासुद्धा पैसे चेक 2000चा घ्यायचा तर 100 रुपये द्यावे लागायचे. त्यांनी भानगडच ठेवले नाही, चेक बिक कॅश नाही, चेक नाही, तुझ्या अकाउंटला डायरेक्ट पैसे मिळतील. एक बटन दाबलं की 9 कोटी लोकांच्या अकाउंटला ते 4 महिन्याने मिळणारे 2000 एकदम 18,000 कोटी एकदम 9 कोटी लोकांना पोचतात. असं मोठ्या प्रमाणात ऑनलाईन ट्रान्झॅक्शन त्यांनी सुरू केली. मला असं वाटतं की चांद्रयान 3 मोहीम यशस्वी करणं यात आपण सगळेजण त्या सेलिब्रेशनमध्ये इन्व्हॉल्व झालो. इन्फ्रास्ट्रक्चर या विषयामध्ये मोदींचा आग्रह फार राहील. मेट्रो झाल्या पाहिजेत, हायवेज झाले पाहिजेत, बोगदे झाले पाहिजेत. परवा जो काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये डोकं वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे, सोपं नाही. नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला. रोज आपण बातम्या वाचतो. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली, ठाणे जिल्ह्यातला आदिवासी, नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला. पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होता. त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे, 200-200 नक्षलवादी उडवले जात आहेत, हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करत आहेत. असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला. तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लॅन्ट जो आला, ते एका स्टील प्लॅन्टमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही, नोकरी हवी आहे, नोकरी नाही राहूच शकत. 21,000 कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू GSTचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल. एक स्टील प्रोजेक्ट आला, गडचिरोली जिल्ह्यातल्या तरुणाच्या हाताला काम मिळालं, नक्षलवाद संपला. असे इन्फ्रास्ट्रक्चर या विषयामध्ये महाराष्ट्रात किती ठिकाणी मेट्रो झाले आणि सगळे आपल्याला माहिती आहे. असा एक मोठा 11 वर्षातला हे आकडे मी सांगण्याची आवश्यकता नाही, जे आमच्या भाषणात सारखे येत असतात. 11 कोटी लोकांना घराला टॉयलेट नव्हती, ती टॉयलेट मिळाली. 7 कोटी लोकांना गॅस नव्हतं तर गॅस मिळाला. 3 कोटी लोकांना घर नव्हतं तर घर मिळालं. आता घरच असणार नाही की ज्यांना पाईपलाईनने पाणी देणार नाही अशी हर घर नलसे पाणी नावाची 70,000 कोटीची योजना आली. अशा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे त्यांनी त्यांच्या पहिल्या टप्प्यात काय केलं 14 ते 19मध्ये, तर सर्वसामान्य माणसाला सुविधा पोचवली, टॉयलेट दिलं, घर दिली, आता म्हटलं तर थेट पाईपलाईनने पाणी दिलं, गॅस दिला वगैरे वगैरे.
दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं, देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले. मग पाकिस्तानला धडा शिकवणं असेल, काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल, राम मंदिराची निर्मिती करणं असेल, असं असेल. या दोन्ही वेळेला सायमल्टेनियसली देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक 1ला कसा जाईल असा प्रवास सुरू केला. त्यातून आपण 10व्यावरून 5व्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत, चौथ्यावर आहेत, म्हणजे आपण पाचव्यावरून चौथ्यावर जाऊ. तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे, त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ. दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातलं आपलं अंतर मोठं आहे, आपल्याला जाणीव आहे. आणि म्हणून आपण 2047 म्हणतो की देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल का? पण 10व्यावरून 5व्यावर, 5व्यावरून चौथ्यावर, चौथ्यावरून तिसऱ्यावर तो वेगाने आपण चाललेलो आहोत. मला असं वाटतं की काही गोष्टी मी मांडल्या, काही गोष्टी तुम्ही प्रश्न विचारण्यासाठी शिल्लक ठेवल्या. आयुष्यमान भारत कार्ड, आयुष्यमान कार्डामुळे या देशातल्या सर्व माणसांना 5 लाखाचा विमा मोफत देण्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये त्यांनी प्रत्येक राज्याला कंपेल केलं की तुम्ही 6 द्या, असं महाराष्ट्र सरकार 6 देतं, असं प्रत्येक शेतकऱ्याला 12,000 देण्यापासून खतांची कमतरता देशामधली पूर्ण संपवण्यापासून खतातला काळा बाजार संपवला.
सांगली जिल्ह्यातल्या बऱ्याचशा स्कीमा शेवटच्या टप्प्यात आल्या तर थांबले, याबाबत काय?
त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन समिती नेमली आणि आढावा घेते आहे आणि त्याला लागणारे पैसे जे आहेत वेगवेगळ्या कारणाने झालं, म्हणजे मग ज्याला आपण म्हणतो की पाण्याचा स्रोत हा इथे आहे असं वाटलं आणि नाही झालं, मग तर तो लांबून आणावा लागेल, पाईपलाईन वाढली, अशी वेगवेगळी कारणं आहेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातून पाईपलाईन जाऊ द्यायची नाही असं ठरवलं, याच्यातून बऱ्याच ठिकाणी खर्च वाढला, बऱ्याच ठिकाणी सुरू पण झाल्या. त्या सगळ्याला लागणारा पैसा हा केंद्राकडे आपण मागतो, केंद्राने नाही दिला तर राज्य शासन देणार आणि यातली एकही स्कीम बंद राहणार नाही.
4 वर्ष काम चालू आहे, केंद्रातूनच त्याला 27 कोटी रुपये आलेले आहेत. आता इतका खराब झालेला आहे, म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्यातला सगळ्यात वेडावाकडा जर कुठला रस्ता असेल तर एक नंबर.
पलीकडे सांगोल्याकडे जाणारा खूप चांगला झालाय, तो पण सांगा.
नाही, तोही चांगला झालाय, तो चांगला झाला, पण हा इथलाच गावातलाच रस्ता 27 कोटी खर्चून जर इतका निकृष्ट दर्जाचा होत असेल तर त्या संबंधित ठेकेदाराच्या संदर्भात काय आपण करणार? आणि
नाही, आता कसं झालं की
काल पॅचवर्क केलंय तेही खराब निकृष्ट दर्जा.
माझा म्हणून म्हटलं की उद्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ, पण माझा सांगलीचा पालकमंत्री म्हणून मोदीजींनी जसे त्यांच्या कालावधीचे टप्पे गेले तसे मी टप्पे गेले. पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या सगळ्यांशी संवाद, नागरिकांशी संवाद, नेत्यांशी संवाद, प्रशासनाशी संवाद हे बऱ्यापैकी पूर्ण होत आला. आताचा माझा जो प्रवास आहे तो खोलात जाणं, प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणं. तुमचा आता हा विषय लगेच नोटच केला. या कॉन्ट्रॅक्टर कोण होता, याचं मॉनिटरिंग कोण करत होतं, तर पेमेंट सगळं झालं आहे का, सिक्युरिटी परत ठेवलं आहे का, 5 वर्षाची गॅरंटी द्यायची असते ती दिली आहे का. माझ्या काळात मी 5 वर्षाची गॅरंटी करून घेतली, म्हणजे 5 आणि त्याचं सिक्युरिटी पण 10% ठेवायचं, सगळं चेक करतो मी.
वगळता आज तागायत एकही काम झालेलं नाही.
सॉरी
मिरज वगळता मिरज जंक्शनचं डेव्हलपमेंट रखडलेलं आहे.
हां,
11 वर्षामध्ये डेव्हलपमेंट झालेलं नाही
मिरज स्टेशनला आता मिरज स्टेशनला सुशोभीकरणासाठी पैसे सँक्शन झाले, त्याची टेंडर निघाली, त्याचे वर्क ऑर्डर निघतील.
जंक्शन.
कोल्हापूरचं जसं मोठ्या वेगाने काम सुरू आहे तसं मिरजेचं सुरू होईल. आणि जसं मिरज स्टेशन त्याचं सुशोभीकरण, त्याच्यात टू लाईनचं 4 लाईन, ते तुम्हाला ते माहिती नसेल तर एक लाईन वाढवण्याचं काम खूप जोरात चाललं आहे. पण त्याचबरोबर वंदे भारत सुरू झाली. हां, सगळ्यात आता महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये मी वर्षानुवर्ष शालेय विद्यार्थी असताना प्रवास कुठून करायचा, महालक्ष्मी करायचा. आता महालक्ष्मी प्रवास करा, ट्रेन बदलली, ACचे डबे बदलले, टॉयलेट बदलले. अहो, ह्या देशामध्ये कुठल्याही स्टेशनवर उभं राहता येत नव्हतं, कारण समोर नुकती गेलेल्या ट्रेनमधले सगळ्यांनी टॉयलेटला जाऊन घाण केलेलं, कणभर पण नाही, कारण सगळ्या देशातल्या इतक्या ट्रेन्समधले टॉयलेट बदलून टाकले. बघा ना, कुठल्या स्टेशनवर नाही, काय भयंकर. माझ्या इतकं रेल्वेचा प्रवास कोणीच केला नाही, कारण माझ्याकडे 13 वर्ष महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा, शेवटी मी ऑल इंडिया झालो. प्लॅटफॉर्मवर उभंच राहायचं नाही, उलटा दिशेनेच उभं राहायचं, कारण समोर तेच दिसतात, कणभर दिसत. याची पण मोठी यादी आहे. तुम्ही एकदम संजय राऊत नका हो. असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती.
दादा,
हां, हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हां, म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत, की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही.
तुर्कीनं घडवलं असं म्हणते संजय राऊत.
हां,
तुर्कीनं अपघात घडवला म्हणून सांगतात संजय राऊत.
कशाने
तुर्की.
ते सगळं त्यांना सगळ्या लिंक्स जगभरातल्या त्यांनी डेव्हलप केलेल्या आहेत. त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, 142 कोटी लोक भारतामध्ये आणि 3 कोटी लोक जगामध्ये, 15 लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण 3 कोटी लोक इन जनरल, असे 145 कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते खरं?
त्यांनी जो प्रश्न विचारलाय, राफेल किती पाडली, सरकारनं.
अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं उत्तर बघा, मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य, मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
पण असं म्हटलं किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत.
तुम्ही दादा आता ही वारंवार काँग्रेसकडून किंवा राहुल गांधींकडून टीका होती की मोदी साहेब पत्रकार बैठक घेत नाही, पत्रकारांशी संवाद साधत, काय कारण असेल?
ते म्हणतात माझं काम मी करतो. हे खूप वेळा घेतात ना. आता त्यांचा आता अगदी महिन्यापूर्वी त्यांनी काय आपण अलीकडे म्हणतो पॉडकास्ट म्हणतो ना, पॉडकास्ट जो दिला तो गाजला गाजला, करोडो अब्ज.
का तर इतके उत्तर जशा जशा पत्रकार बैठका होतात तशा पत्रकार बैठका घेत नाही, त्याचं काय काय कारण असेल?
पंतप्रधान होण्याच्या अगोदर, नाही, पंतप्रधान व्हायच्या अगोदर मुख्यमंत्री असताना किंवा त्याच्या अगोदर जेव्हा सरचिटणीस वगैरे होते केंद्रात, म्हणजे भाजपचे, वारंवार त्यांच्या पत्रकार परिषदा व्हायच्या, कॅमेऱ्यासमोर असू दे किंवा सोशल मीडियासमोर असू दे, ते पंतप्रधान झाल्यानंतर दिसत नाही.
असं आहे, त्यांचे निर्णय मांडणारी त्यांनी एक फार मोठी यंत्रणा उभी केली. जसं आता महाराष्ट्राच्या कॅबिनेटनंतर देवेंद्रजी पत्रकार परिषद घेत नाही, कधी मी घेतो, कधी सुधीरभाऊ घेतात, म्हणजे आता सुधीरभाऊ नाहीत पण सुधीरभाऊ घ्यायचे, कधी पंकजाताई घेते. असं का करायचं असतं? तर तुम्ही जर प्रत्येक विषयामध्ये मीच करतो म्हणालात तर तुमची बाकीची मंडळी उभी कशी राहणार? तसं असं झालं आहे का की विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला कोणी उत्तरच दिलं नाही? कधी अमितभाई उत्तर देतात, कधी राजनाथ सिंग उत्तर देतात. भारतीय जनता पार्टी म्हणून आमची खूप मोठी प्रवक्त्यांची फौज आहे, ती उत्तर देते. शेवटी मोदींनीच पत्रकार परिषद घ्यावी, मोदींनीच उत्तर द्यावं असा आग्रह असण्याचं काही कारण नाही, उत्तर मिळाल्याशी कारण
नाही, अगोदरचे पंतप्रधान सगळे हे करत होते, पत्रकार परिषद घेत होते.
असं आहे.
त्या तुलनेत हे
हे पंतप्रधान काय काय करतात त्याची यादी दिली, ते आधी करत नव्हते. हां, ते अशा प्रकारचा आतंकवादी हल्ल्याबद्दल अरे नाही असं होतंच रे, आधी ते आधीचे आतंकवादी हल्ले झाल्यानंतर असं चालतंच रे म्हणत होते, हे सोडत नाहीत, असं यांचं बरंच आहे ना.
नाही, या सगळ्या आधी ते पण झालं असतं.
मोदी 11 नावाची प्रेस कॉन्फरन्स संपली आहे. तुम्हाला डिटेल नोट दिली आहे, डिटेल मांडणी केली आहे. हो, मोठी यादी सांगता येईल. टेंभूला नाही नाही उद्यावरच आहे ते. टेंभूला सोलरसाठी 300 कोटी मिळाल्यापासून टेंभू आणि म्हैसाळचं पाणी पार जत म्हणून पुढे क्रॉस करून सांगोल्यापर्यंत गेलं, मंगळवेढा गेलं. मोठी यादी आहे ना.
उद्याची प्रेस दादा सांगलीत आहे, मिरजेतले काही प्रश्न विचारले असेल तर मग प्रेस सांगलीत आहे उद्याची.
उद्या कुठे?
उद्याची प्रेस सांगलीत आहे, मिरजेचे पालकमंत्री मिरज तालुक्यात काही प्रश्न.
अरे काल देवेंद्रजी, मी आणि धर्मेंद्र प्रधानांची 5 विदेशी विद्यापीठ आपण आणली, त्याच्या प्रेस कॉन्फरन्सला पुण्याहून नाशिकहून लोक आले होते. इथून उठून सांगलीला जायचं.